तर raj thackeray यांच्यावरचं हे सर्जिकल स्ट्राईक आता म्हणायला हवं. आपण बघतोय एकमेव उरलेला आमदार जो आहे तो देखील त्यांना सोडून गेलेला आहे. आज अधिकृतरित्या सोनवणे यांनी आता शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. समोरची दृश्य आपण बघतोय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सोनवणे यांना आणि तसंच त्यांच्याबरोबरच्या इतर कार्यकर्त्यांना आता शिवबंधन बांधतायत. जुन्नरचे आमदार आहेत आणि त्यांनी आता शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. महाराष्ट्रभरात मनसेकडे केवळ आणि केवळ एक आमदार उरलेले होते, आता ते देखील त्यांना सोडून गेले. शरद सोनवणे यांनी आता शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आपल्या कार्यकर्त्यांसह. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे शरद सोनवणे आणि तसंच त्यांच्या इतर कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधताना मनसेचे एकमेव उरलेले आमदार शरद सोनवणे हे आता शिवसेनावासी झालेले आहेत. जुन्नरचे आमदार आहेत शरद सोनवणे. आणि याच्या अगोदर आपल्याला माहिती आहे 6-6 नगरसेवक जे आहेत ते शिवसेनेनं मनसेचे पळवले आणि त्याच्यानंतर आपण बघतोय एकमेव उरलेला आमदार देखील आता पळवलेला आहे. त्यामुळे शिवसेनेचा हा मनसेवरती सर्जिकल स्ट्राईकच म्हणावा लागेल. जुन्नरचा एकमेव असलेला आमदार शरद सोनवणे आता शिवसेनावासी. शिवसेना पक्षप्रमुख हे शरद सोनवणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधताना आपण बघतोय. इतरांवरती टीका करणं फार सोपं आहे खरं तर, मात्र आपले नगरसेवक, आपले कार्यकर्ते, आपले आमदार यांना टिकवून ठेवणं हे किती कठीण असतं हे याच्यावरनं स्पष्ट दिसतंय. शिवसेनेनं आपण बघतोय एकला उरलेला मनसेचा आमदार देखील आता पळवलाय. जुन्नरचे आमदार मनसेचे जे होते शरद सोनवणे ते आता शिवसेनेत दाखल आपल्या कार्यकर्त्यांसह. समोरची थेट दृश्य आपण बघतोय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे शरद सोनवणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधताना आपण बघतोय. मनसेच्या एकमेव आमदाराचा आता शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. शिवसेनेचा पुन्हा एकदा मनसेवरती हा सर्जिकल स्ट्राईक.
आणि अर्थात या सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे हे समोर आहेत, कारण ही लाईव्ह दृश्य आहेत. शरद सोनावणे जुन्नरचे एकमेव आमदार मनसेचे उरलेले आणि त्यांनी आता प्रवेश केलेला आहे शिवसेनेत. अर्थात यावेळेला उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सध्या तरी शिवबंधन बांधण्याचा कार्यक्रम जो आहे तो सुरू आहे. शरद सोनावणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे शिवबंधन बांधतायत. परवाच मनसेचा वर्धापन दिन झालेला आहे आणि त्याच्यानंतर दोनच दिवसात आपण बघतोय खिंडार पडला असंच म्हणावं लागेल, कारण एकमेव आमदार उरलेला होता मनसेकडे आणि तोही आता शिवसेनेनं पळवला. जुन्नरचे मनसेचे आमदार शरद सोनावणे आता अधिकृतरित्या आपण बघतोय शिवसेनेत प्रवेश घेत आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.